माथेरानमधील भूखंड रिकामा करण्याचा प्रयत्न, मालवाहतूकदार यांच्याकडून अतिक्रमणे काढण्यास सुरुवात, वन विभागाकडून नवीन जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन. माथेरान शहरात येणारी वाहने पार्किंग करण्यासाठी जागा अपुरी पडत आहे. त्यामुळे माथेरान पालिकेने शासनाकडे MP भूखंड 93 मागणी केला होता. सदर भूखंड पालिकेला देण्यात आला असून या भूखंडावरील अतिक्रमण काढून टाकण्याचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. दरम्यान पोलीस बंदोबस्तात सदर भूखंडावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई शासनाकडून सुरू करण्यात आली आणि त्यानंतर मालवाहतूकदार यांच्या आक्रमक भूमिकेनंतर वन विभागाने आपला एक भूखंड मालवाहतूक करणारे घोडे यांच्यासाठी देण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर स्वतः मालवाहतूकदार यांनी शासकीय जमिनीवरील आपले अतिक्रमण काढून टाकण्यास सुरुवात केली आहे. माथेरान शहरात येणारे पर्यटक यांना आपली वाहने पार्किंग करण्यासाठी असलेली जागा अपुरी पडत होती. त्यामुळे गेली 7 वर्षे माथेरान नगर परिषद दस्तुरी येथील पार्किंगच्या बाजूला असलेला शासनाच्या मालकीचा भूखंड 93 मिळावा अशी मागणी करत होते. हा भूखंड यावर्षी महाराष्ट्र शासनाने माथेरान नगर परिषदेला देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र त्या भूखंडावर माथेरान शहरात येणाऱ्या मालवाहतूकसाठी वापरले जाणारे घोडे बांधून ठेवले जात आहेत. त्या घोड्यांसाठी तबेले बांधण्यात आल्याने सदर अतिक्रमण तत्काळ दूर करण्यात यावे असे आदेश राज्याचे पर्यटन मंत्री आणि वनमंत्री यांनी रायगड जिल्हाधिकारी यांना 3 दिवसांपूर्वी दिले होते. त्यानुसार माथेरान नगर परिषदकडून पोलीस बंदोबस्त घेऊन अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू करण्यात आली. माथेरान भूखंड 93 हा 22.05 गुंठे क्षेत्र असलेला भूखंड असून हा भूखंड माथेरान वन पार्किंगला लागून आहे. आज माथेरान पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांच्या मदतीला रायगड जिल्हा पोलिसांची 35 जणांची राखीव तुकडी तैनात करण्यात आली होती. तेथे माथेरान पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी अनिल सोनोने तसेच राखीव दलासोबत पोलीस उपनिरीक्षक CK Patil आणि अन्य 3 पोलीस अधिकारी तसेच 50हून अधिक पोलीस कर्मचारी हजर होते. पालिका मुख्याधिकारी राहुल इंगळे यांनी JCB चालक यांना आदेश दिल्यावर कारवाई सुरू झाली आणि त्यानंतर काही मिनिटातच एक मोठा तबेला जमीनदोस्त झाला. त्यावेळी मालवाहतूकदार यांचे कुटुंबातील महिला त्या ठिकाणी जमल्या आणि त्यांनी अधिकारी वर्गासमोर आक्रमक भूमिका घेतली. त्या ठिकाणी मुख्याधिकारी यांनी त्या सर्वांची भूमिका समजून घेतली, तर महसूल अधीक्षक सुजित सिंग ठाकूर यांनी शासनाचा भूखंड असल्याने आणि मंत्री महोदय यांचे आदेश असल्याने कारवाई केली जाईल असे सूचित केले. ही कारवाई थांबावी यासाठी मालवाहतूकदार यांच्याकडून अनिल चव्हाण तसेच विलास चव्हाण, रुपेश चव्हाण, अक्षय चव्हाण यांनी मालवाहतूकदार यांना अतिक्रमण काढण्यास अवधी द्यावा अशी विनंती प्रशासनाला केली. तर माजी सभापती अमर मिसाळ, शिवसेना पक्षाचे तालुका सचिव अंकुश दाभने तसेच जयवंत साळू यांनी प्रशासनाने पर्याय काढावा अशी भूमिका घेत मालवाहतूकदार यांना वाऱ्यावर सोडले जाऊ नये अशी भूमिका घेतली. शेवटी वन अधिकारी निलेश भुजबळ तेथे आल्यावर वन विभागावर मालवाहतूक करणारे घोडे यांच्यासाठी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यासाठी सर्व कागदपत्रे आपले कार्यालय देईल असे आश्वासन दिले. तसेच तात्पुरत्या स्वरूपात घोडे बांधण्यासाठी पर्यायी जागा सर्व मालवाहतूकदार यांच्यासोबत जाऊन पाहणी केली. हा सर्व तोडगा मान्य झाल्याने मालवाहतूकदार यांनी भूखंड 93 वरील आपली सर्व अतिक्रमणे स्वतःहून बाजूला करण्यास सुरुवात केली आहे.
सर्वांना नमस्कार. आपला हा जो MP 93 plot आहे ह्याच्यावर रिझर्वेशन आहे. ते रिझर्वेशन हे पार्किंग आणि लॉजिस्टिक हब अशा स्वरूपाचं आहे. आपण पाहतात की माथेरानमध्ये सातत्याने पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात आज भेडसावत आहे. ज्यावेळी लोकांच्या गाड्या येतात त्यावेळी त्यांना बऱ्याच वेळा त्या पार्किंगसाठी जागा मिळत नाही आणि त्याच्यावरून बऱ्याच वेळा वादविवाद होतात. या बाबींसाठी महाराष्ट्र शासनामार्फत देखील असे निर्देश आले होते की हा जो प्लॉटवर जे काही अतिक्रमण झालेलं आहे ते सध्या तुम्ही त्याच्यातून अतिक्रमणाचं निष्कासन कारवाई करावी म्हणून. तर त्या अनुषंगाने आज संयुक्त म्हणजे सुप्रिटेंडंट ऑफिस, पालिका आणि पोलिसांच्या संरक्षणात आम्ही हे संयुक्त विद्यमाने ही कारवाई केलेली आहे. आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की जे काही इथे ज्यांचे घोड्यांचे तबेले होते त्यांनी आम्हाला स्वयंस्फूर्तीने सहकार्य केलेलं आहे आणि आता ते स्वतःहूनच ते काढून घेत आहेत. तर नागरिकांचा हा समंजसपणा देखील प्रशासनाला काम करण्यास मदत करणारच आहे.
साहेब, पण एका ठिकाणी माथेरान हा.
जे घोडे आहेत हे माथेरानचा अविभाज्य भाग आहेत, कारण माथेरानमधील बांधकाम साहित्य असेल किंवा जीवनावश्यक वस्तू असेल ह्या घोड्यांच्या पाठीवर लादूनच आपल्या तिथेपर्यंत पोहोचवल्या जातात. त्यामुळे घोड्यांची पर्यायी व्यवस्था करणे हे शासनासाठी एक अत्यावश्यक असेच कार्य आहे. आता घोड्या संघटनेशी देखील चर्चा झालेली आहे. त्यांनी प्रस्ताव दिल्यानंतर त्याचा सकारात्मक पद्धतीने शासनाकडे त्याचा पाठपुरावा देखील करण्यात येईल.
धन्यवाद.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.